सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिरोडा येथील वेळागर समुद्र किनाऱ्यावर पोहायला गेलेल्या कर्नाटक राज्यातील 8 पर्यटकांना जलसमाधी मिळाल्याची घटना आज सायंकाळी 4च्या सुमारास घडली. पाण्याचा अंदाज न आल्याने हे सर्वजण समुद्रात बुडालेत. हे सर्व पर्यटक कर्नाटक राज्यातील लोंढा आणि अळणावर येथील रहिवासी होते आणि ते फिरण्यासाठी सिंधुदुर्ग येथे आले होते. या दुर्घटनेत 8ही जण बुडाले असले तरी त्यापैकी एकाला वाचवण्यात यश आलंय. तर शोध मोहिमेत 3 जणांचे मृतदेह हाती लागले आहेत. उर्वरित 4 जणांचा शोध सध्या सुरू आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटक राज्यातील खानापूर, लोंढा आणि अळणावर येथील 8 जण वेळाघर समुद्रात पोहण्यासाठी उतरले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडाले. आता प्राप्त झालेल्या माहितीनुसार इसरा इम्रान कित्तूर वय 17 राहणार लोंढा या युवतीला वाचवण्यात यश आलं असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. तर फरहान कित्तूर वय 34 राहणार लोंढा, इबाद इरफान कित्तूर वय 13 राहणार लोंढा, नमीरा अफ्ताब अख्तर वय 16 राहणार अळणावर यांचे मृतदेह सापडल्याची माहिती आपल्याला प्राप्त होते. तर दुसरीकडे इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय 36, इकबान इम्रान कित्तूर वय 15 राहणार लोंढा, फरहान मोहम्मद मनियार वय 20 राहणार कुडाळ, जाकीर निरास मनियार वय 13 राहणार कुडाळ यांचे मृतदेह सध्या शोधण्याचं काम सध्या प्रशासन, पोलीस, महसूल आणि ग्रामीण विभागाची यंत्रणा इथे करताना दिसते.